पुणे शहरातील मुख्य पोस्ट ऑफिस असलेल्या सिटी पोस्टाच्या आवारातील जमीन अचानकपणे खचली. त्यामुळे निर्माण झालेल्या खड्ड्यात महापालिकेचा एक टँकर पडलाय. या घटनेमुळे एकच खळबळ उडालेली आहे. या दुर्घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे, मात्र या धक्कादायक घटनेमुळे परिसरात खळबळ उडालेली आहे. सिटी पोस्टाच्या आवारामध्ये जुनी विहीर असण्याची शक्यता आहे, अशी माहिती इतिहास संशोधक मंदार लवाटे यांनी देखील दिलेली आहे. पुण्याच्या समाधान चौकातली ही घटना आहे. सिटी पोस्टाच्या आवारातील ही घटना आहे. ट्रक कोसळतानाची सीसीटीव्हीची दृश्य देखील आपण एकीकडे पाहतोय, तर दुसरीकडे हा संपूर्ण ट्रक या खड्ड्यामध्ये कोसळलेला आहे. पुण्याच्या समाधान चौकातली ही घटना आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या सोबत आहेत. अरुण, आपण पाहतोय की पुण्याच्या समाधान चौकामध्ये भर रस्त्यामध्येच आपण पाहतोय की चौकाच्या मुख्य वर्दळीचा खरं तर हा भाग असावा अशी पद्धतीचं चित्र आहे आणि त्या ठिकाणी हा भला मोठा खड्डा आणि त्यात हा ट्रक पडलाय. काय नेमकं घडलेलं आहे?
एक साधारणपणे 3-3.5 तास झालेले आहेत आणि तेव्हापासून हा टँकर या खड्ड्यामध्ये पडलेला आहे. अर्थात टँकर खड्ड्यात पडणे किंवा एखादा अपघात घडणे ही काही नवीन गोष्ट नाही, मात्र इथे आश्चर्याची किंवा धक्कादायक बाब अशी की अचानकपणे जमीन खचली. पुण्यातला अगदी मध्यवस्तीतला हा सगळा भाग, सिटी पोस्ट म्हणजे जवळजवळ 100 वर्ष जुनी ही सिटी पोस्टाची इमारत म्हणजे पोस्ट ऑफिसची इमारत आणि त्याच्यासमोर हा मोकळा भाग आहे. इथे कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे आणि रोज इथे वाहनं येत जात असतात. तर अशाच पद्धतीने एक वाहन जे पुणे महापालिकेचा टँकर, ज्याला आपण जेट पंप म्हणतो, ड्रेनेज साफ करण्यासाठी, कारण मागे एक चेंबर आहे ते साफ करण्यासाठी म्हणून ते इथं आलं होतं आणि त्याचं काम झाल्यानंतर बाहेर पडत असताना ड्रायव्हरनी गाडी मागे घेण्याचा प्रयत्न केला आणि गाडी मागे घेत असतानाच ती गाडी थेट खाली खाली गेली आणि थेट खड्डाच इथे पडला आणि त्या खड्ड्यामध्ये जवळजवळ म्हणजे 15 ते 20 फूट खोल हा टँकर पडलेला आहे. आता हा खड्डा नेमका कशामुळे पडला, म्हणजे खरं तर हा अतिशय वस्तीचा भाग आहे, मध्यवस्तीचा भाग आहे, कायम इथे वर्दळ असते, बाजूलाच लक्ष्मी रस्ता आहे आणि आपण जो सुप्रसिद्ध बेलबाग चौक म्हणतो, जिथे सगळे गणपतीची मिरवणूक खरं तर सुरू होत असते, हा बेलबाग चौकातला हा परिसर आहे आणि तिथे आवारामध्ये, सिटी पोस्टाच्या आवारामध्ये ही घटना घडली.
हो हो
त्यामुळे आता प्रश्न असा आहे की हा नेमका खड्डा कशामुळे पडला, तर या संदर्भात इतिहास संशोधक मंदार लवाटे यांच्याशी मी काही वेळापूर्वी बोललो, तर त्यांनी असं सांगितलं की जुना वाडा या ठिकाणी असू शकतो आणि या वाड्याची विहीर कदाचित तिथे त्यावेळी असावी, ती विहीर बुजवली गेली असावी.
निश्चितच अरुण, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय की सध्याची काय परिस्थिती आहे, कारण अग्निशमन दल दाखल झालेले आहे. कधीपर्यंत हा ट्रक खड्ड्यातनं बाहेर काढला जाईल, क्रेन पोहोचायला किती वेळ आहे?
बरं, अग्निशामक दलाचे जवान कर्मचारी हे त्याच वेळी अगदी घटना घडल्यानंतर अगदी पुढच्या 10-15 मिनिटातच आले होते. पोलीस देखील इथे आलेले होते, त्यांनी इथे बॅरिकेडिंग केलेलं आहे आणि आत्ता हा ट्रक किंवा टँकर बाहेर काढायचा आहे, त्यासाठी क्रेन मागवण्यात आले. एक नव्हे तर 2 क्रेन, कारण हा मोठा टँकर आहे, त्याच्यामध्ये पाणी देखील होतं आणि महत्त्वाचं म्हणजे कदाचित 2 क्रेनच्या साहाय्यानं हा बाहेर काढावा लागेल. क्रेन कुठे उभी करायची हा प्रश्न आहे खरं तर, आणि त्यामुळे कारण बाहेर रस्ता आहे, रस्त्यावर जर क्रेन उभी केली तर वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून थोडासा कालावधी वेळ त्या क्रेन यायला लागतोय. मात्र क्रेन आता पुढच्या काही मिनिटांमध्ये येतील आणि या क्रेनच्या साहाय्याने हा टँकर बाहेर काढला जाईल अशी माहिती इथले अधिकाऱ्यांनी, कारण महापालिकेचे अधिकारी देखील इथे आलेले आहेत, त्यांनी दिली आहे.
निश्चितच, त्यामुळे आता आपण पाहतोय की या ठिकाणी आता ट्रकला, टँकरला तिथून बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. धन्यवाद अरुण या सविस्तर माहितीसाठी. पुण्याच्या समाधान चौकातली ही घटना आहे. एकीकडे आपण पाहतोय सीसीटीव्ही फुटेजही या घटनेचा आता समोर आलेला आहे. रस्त्याला भगदाड पडले आणि हा ट्रक या खड्ड्यानं अक्षरशः गिळल्याची ही सगळी दृश्य आहेत. पुण्याच्या समाधान चौकातली ही घटना आपण पाहतोय. त्यामुळे आता क्रेनच्या सहाय्यानं या ट्रकला खड्ड्यातनं बाहेर काढलं जाणार आहे. त्यासाठी 2 क्रेन मागवलेले आहेत आणि या क्रेन आल्यानंतर आता या ट्रकला खड्ड्यातनं बाहेर काढलं जाईल. पुणे शहरातल्या मुख्य पोस्ट ऑफिस असलेल्या सिटी पोस्टाच्या आवारामधील ही जमीन अचानकपणे खचलेली आहे. त्यामुळे निर्माण झालेल्या या खड्ड्यामध्ये आता हा ट्रक पडल्याची ही दृश्य आपण पाहतोय. दरम्यान या दुर्घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र या धक्कादायक घटनेमुळे परिसरात अत्यंत खळबळ माजलेली आहे.
Zee 24 taas.